एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर शहरातील लीलावती हॉस्पिटलमध्ये एका बावीस वर्षीय अक्षय वहाणे यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. रुग्णालयातील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे अक्षयचा मृत्यू झाल्याचा आरोप त्याच्या नातेवाईकांनी केला आहे. दोन दिवसापूर्वी अक्षयला ताप आल्याने व पोटात दुखत असल्यामुळे त्याला जे जे मानकर यांच्या लीलावती हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले होते. मात्र त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. प्रसारमाध्यमांनी जे जे मानकर यांच्याशी फोनवरून संपर्क साधला असता संपर्क झाला नसून अक्षयचे शव पोस्टमार्टम करण्यासाठी मध्यवर्ती रुग्णालयात घेऊन गेले असता नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात न घेण्याचा पवित्रा उचलला आहे. जोपर्यंत जे जे मानकर आणि डॉक्टरांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असे नातेवाईकांचे म्हणणे आहे.
माझं नाव उमेश संजय हिवराळे. अ, माझ्या भावाचं नाव अक्षय सुरेश वहाणे. हा दोन दिवसा अगोदर म्हणजे त्याच्या पोटात दुखत आहे, त्यासाठी त्याला नाही का लीलावती हॉस्पिटल जे जे मानकर यांच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही ॲडमिट केलं होता संध्याकाळी साडेसहा सातच्या सुमारास. तेव्हा त्यांनी ब्लड रिपोर्ट वगैरे काढल्या, तर डॉक्टरांनी आम्हाला म्हणजे नॉर्मल आहे म्हणून आणि चार पाच दिवसामध्ये ठीक होऊन जाईल असं आश्वासन दिलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला सोनोग्राफीसाठी सांगितलेलं, पण आता सोनोग्राफीला त्यांनी म्हणजे बोलले की तुम्ही सोमवारी सोनोग्राफी करून घ्या. काल संडे होता तर सोनोग्राफीचं बंद होतं, तर असं कारण सांगून त्यांनी सोमवारी सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही त्याची तब्येत म्हणजे एवढी काही खराब झाल्यासारखी नव्हती, नॉर्मलच होती. मी आणि माझे मित्र पण त्यांना भेटून आलो, आम्ही हसी मजाक पण केला. त्यांना त्याच्या हॉस्पिटलच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये पण दिसणार की तो किती ओके होता म्हणून सगळ्याशी हसून खेळून बोलत होता. त्याच्यानंतर आम्ही काल रात्री दहा वाजेपर्यंत मी, माझे माझा फ्रेंड, आणखीन माझे नातेवाईक आम्ही त्याला भेटलो. त्याच्यानंतर आम्ही दहाच्या दहा साडेदहापर्यंत आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर अचानक मला म्हणजे माझी बहिणीने मला सांगितलं की अक्षयला काहीतरी झालं, आईचा फोन आला. तर आईचा फोन आल्याच्या नंतर आम्ही ताबडतोब हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. हॉस्पिटलमध्ये म्हणजे तो म्हणजे बिलकुल मूव्ह नव्हता करत. तर हॉस्पिटलमध्ये आणि जो तिकडं स्टाफमध्ये जो डॉक्टर होता, आता आम्हाला माहिती पडते की तो एक वॉर्ड बॉय आहे म्हणून, आणि तिथं तो एक डॉक्टर म्हणून तिथं काम करतो आहे. तर त्याच्यासोबत तो ऑलरेडी ड्रिंक करून होता, तर त्याच्यासोबत थोडंसं तू तू मेमे झाली. त्याच्यानंतर त्यांनी तात्काळमध्ये मानकर, डॉक्टर मानकर आहे त्याला बोलवून घेतलं. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की त्याचा हार्टबीट चालू आहे, तुम्ही तात्काळमध्ये प्लॅटिनम हॉस्पिटल आहे सतरा सेक्शनमध्ये, तिथे ॲडमिट करा.
तर त्यासाठी मी त्यांना रिक्वेस्ट केली की सर माझ्याकडे ऑटो आहे, ऑटोमध्ये मी तेवढ्या स्पीडमध्ये नाही जाऊ शकत, मला तुम्ही ॲम्ब्युलन्सची थोडी सुविधा करून द्या. तर त्याच्यामध्ये पण त्यांनी म्हणजे कसं एक डॉक्टर म्हणून त्यांना ॲम्ब्युलन्स ठेवणं गरजेचं आहे, ते त्यांच्याकडे अवेलेबल नव्हतं. तर कमसे कम त्यांनी पंधरा ते वीस मिनटं तिथंच खाल्ले. त्याच्यानंतर मग शेवटी कंटाळून नाही का आम्ही आमच्या रिक्षामध्येच कसं बसं न्यायचा प्रयत्न केला. तर खाली जसं आम्ही हॉस्पिटलच्या आलो तर त्या हॉस्पिटलमध्ये जो मानकर डॉक्टर आहे त्याची स्वतःची फोर व्हीलर तिथं उभी होती. त्याला रिक्वेस्ट केली सर की तुम्ही तुमच्या गाडीमध्ये आम्हाला फक्त तिथपर्यंत तरी सोडा. तर आम्ही गाडीपर्यंत गेलो आणि गाडीच्या दरवाजापाशी येऊन तो डॉक्टर मला बोलतो की माझी चाबी वरती राहिलेली. त्यासाठी त्यांनी डॉक्टरला दुसऱ्या डॉक्टरला वरती पाठवलं. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर त्यांनी गाडीमध्ये बसून मग हॉस्पिटलमध्ये नेलं आणि प्लॅटिनममध्ये आम्ही जसं पोचलो तर डॉक्टर बोलतात ते की हा डेथ झालेला आहे याची. आम्हाला असं शंभर टक्के मला असं वाटतं की माझ्या भावाची डेथ त्या लीलावती हॉस्पिटलमध्येच झाली आणि त्यांना आम्हाला लवकरात लवकर त्या हॉस्पिटलमधून काढायचं होतं, यासाठी त्यांनी हे सगळं षडयंत्र रचलेलं आहे जेणेकरून आम्ही बाहेरच्या बाहेर जाऊ. त्याच्यानंतर आम्ही परत लीलावती हॉस्पिटलमध्ये पण आलो माझ्या भावाला घेऊन, तर त्यांनी परत तो गेट काही खोलला नाही, गेट बंदच होता. जवळजवळ डेट झाल्याच्या नंतर म्हणजे ॲम्ब्युलन्समध्ये आम्ही परत लीलावतीमध्ये आलो. लीलावतीमधूनच सगळा कार कारभार तिथूनच होणार आहे. तर आम्ही परत त्याच डॉक्टरकडे आलो तर त्यांनी काही आमच्यासाठी काही गेट खोलला नाही. त्याच्यानंतर मग आम्ही विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये गेलो. तर विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये तेव्हा म्हणजे जिथे त्याचं हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा कुलकर्णी साहेब म्हणून आहे त्यांच्यासमोर तो डॉक्टर मला मानकर असं आम्हाला बोलतोय की हा पेशंट दोन दिवसापासून आपल्या हॉस्पिटलमध्ये आहे, मला माहीतच नाही. म्हणजे असे उडवाउडवीचं उत्तर हे लोक आम्हाला देतात आहे. आणि मला या चॅनलमार्फत मला एवढं सांगायचं की मला माझ्या भावाचा न्याय मला पाहिजे, माझ्या भावाचा यांनी खून केलेला आहे, मला याचा न्याय पाहिजे. आणि जोपर्यंत त्या डॉक्टरला हे लोक अटक नाही करणार तोपर्यंत मी माझ्या भावाचा शव मी घरी घेऊन जाणार नाही. त्यांनी म्हणजे कसं बघा रात्री म्हणजे माझ्या मित्रांनी पण रात्री त्याच्यासोबत चॅट केली, बात केली, एकदम नॉर्मल होता, बारापर्यंत तरी नॉर्मल होता. त्याच्यानंतर माझ्या मावशीने म्हणजे अक्षयच्याच मम्मीने मला सांगितलं की त्याला रात्री एक गोळी दिली होती. त्याच्यानंतर त्याला म्हणजे कसं थोडंसं घाबरटपणा आला आणि त्याने एकाएकी डोळे लावून टाकले. त्याच्यानंतर तो म्हणजे कसं त्याची बॉडी मूव्ह नव्हती करत. तो जो वॉर्डबॉय होता तो, कारण डॉक्टर तर अवेलेबलच नव्हता, दोन दिवसापासून डॉक्टर अवेलेबल नव्हता. आणि त्यांच्याकडं म्हणजे कसं एक काय बोलतात ते व्हेंटिलेटर व्हेंटिलेटर नव्हतं, त्याच्यामुळं आम्हाला त्यांनी प्लॅटिनम हॉस्पिटलमध्ये त्यांनी पळवलं. आणि ते माझ्या भावाची डेथ मला शंभर टक्के मला माहिती आहे की लीलावतीमध्येच झालेली आहे. आणि मला त्या डॉक्टरने पण मला सांगितलं की तू पोलीस चौकीला झालं गेला तरी काय होणार नाही, काय असेल ते बात करू, असं मला मानकर, जे जे मानकर.
त्याने मला नंतर प्लॅटिनम हॉस्पिटलच्या बाहेर जर C C T V footage असेल तर तुम्हाला नाही का तिथे पण दिसेल की डॉक्टर मानकर गाडी घेऊन किती वेळपर्यंत माझ्याशी बोलायचा प्रयत्न.
जोपर्यंत लीलावती हॉस्पिटल उल्हासनगर चार तेथील स्टाफवर आणि डॉ जे जे मानकर जे वरिष्ठ डॉक्टर आहेत तिकडचे त्यांच्यावरती गुन्हा नोंद होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या भावाचा शव ताब्यात घेणार नाही.
आज आम्ही सेंट्रल हॉस्पिटलच्या इथं उभं आहे. आमच्या भावाची अ, अ, भावाचा मृत्यू झाला आहे आमच्या आणि ते पण अ, हॉस्पिटलच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाला आहे. आणि आम्ही आमची ही मांग आहे की त्याच्या हॉस्पिटलवर आणि तिथल्या कर्मचाऱ्यांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी आम्ही इथं इथं सगळेजण थांबलोय आणि आम्हाला आम्हाला सांगतात की अजून चार पाच दिवस लागतील गुन्हा नोंद व्हायला. जर अ, अंतिम संस्कार झाला त्याच्यानंतर गुन्हा नोंद झाला नाही तर ए- यासाठी आम्ही म्हणतो की एफ आय आर नोंदवा, नंतर तुम्ही काही कलम वाढवण्यात, कलम कमी असेल त्या चौकशीनुसार तुम्ही कारवाई करावी. कायदा सगळ्यांसाठी आहे साहेब. आमच्या आमच्या गरीब लोकांसाठी काहीतरी कायदा असेल तेही तुम्ही फक्त पडताळणी करून बघा, अशी माझी इच्छा आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.